माझी चिमू लाडू लाडू बाई आहे, माझी लाडू लाडू बाई. सोने आहे आमचं सोनं, ते लाड करून घ्यायला येतं मस्त मस्त सोनं. आमचं लाडू लाडू बाई आहे. मला पपी द्या, पपी द्या मला, पपी. मा, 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 मा. आवडत नाही जास्त लाड नाही आवडत. पळून गेली हो. <laughs> पळून गेली, कुठे गेली ग? ते जास्त लाड नाही आवडत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुमचं मस्त आहे ग, सकाळी उठा, खा प्या मस्त आणि परत आराम करा मस्त उन्हाच्या ह्याच्यामध्ये ना. ऊन खाते बाई मस्त. हे बघ आता चहा घेतलाय, हे बघ तिने खाल्लंच, ऐकलंच नाही तिने शेवटी. तिला काय पाहिजे, टोस्ट बटर खायला पाहिजे. मग अंगावरची केस गळतात ना तिची. ए अम्मा किती छान दिसते ती शोना, ती शोना किती छान दिसते मामू, ती बबडू ती छान छान बघते तू लालू. चिमा इकडे बघ, चिमा सोना. चला तुम्हाला चिमू दिसेल हा. आता तुम्हाला चिमू इथं कुठेच दिसणार नाही माळ्यावरती, पण आता येईल बघा, 2च मिनिटं थांबा. चिमू हे घे धर, हे घे, हे घे धर धर. ई, आली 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 आमची राणी आली. डोळे बघ किती सुजले, झोपेतून उठून आले ग. जा झोप, जा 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 जा, झोप झोप झोप. नाजूक आहे ती आमची नाजुका, कितना भी खाओ किधर जाता है पता नहीं. <laughs> नाजुक आहे ते, सुंदर सुंदर. बघा आमची मॅडम विक्टोरिया कशी किचन मध्ये बसलेली आहे. हा काय ग राणे, स्वयंपाक करते का तू? ह्यांचं बरं असतं, अख्खा दिवसभर खाय प्यायचं बनवायचं टेन्शन नाही, कमवायचं टेन्शन नाही, नाही का ग? किती किती बाबू आहे माझं सोनं. तिला ऐकते हा, ती सगळं ऐकते. किमा बघ कशी ऐकते, बघितलं कशी डोळ्यात डोळे घालून बघते बघा. चिमा इकडे बघ, ए चिकणी आमची, चमेली आमची. मी घेतला आहे फायनली माझा स्टँड, ट्रायपॉड स्टँड. हा पोर्ट लँडस्केप दोन्ही पण अलाउड आहे. Quality is very very best, मस्त आहे बाय गाइस, आप ले सकते बेधड़क, कोई प्रॉब्लम नहीं है, बहुत ही अच्छा है. ये भी बहुत अच्छा है सेटिंग्स, मस्त मस्त आहे बघा माझा ट्रायपॉड. आता मी धडाधड आता ब्लॉगिंग करू शकते. You know, hello, मी खूप खुश आहे. माझा ट्रायपॉड फायनली आ गया.
मस्त आहे, मला आवडला, छान आहे. 500 रुपये प्राइस आहे याची, 530, मला 530ला भेटलाय. सो तुम्ही बोलाल ही कोण आलेली आहे, टकली बाई. थांबा जरा, मी ना विंडो जरा बंद करते, खूप आवाज येतो इकडून. ये बघ अम्मा आमचा आल्या, अम्मो बसलं होतं. आज chimu झोपली होती माळ्यावरती, तिकडे तिकडे झोपली होती, सकाळपासून झोपली ती बाई. आत्ता तिला मी बोलून घेतली, बघितलं, खायला दिले तिला मी आत्ता. आता तिला पाणी पाहिजे, पाणी घ्या राणी साहेबा, पाणी प्या, खाऊन झालं तुमचं. चिमा अगं पाणी घ्या. हा तर मग अशी काय बोलत होती मी, टकली बाई. <laughs> मी झाली टकली बाई. हा फोटो काढून घेतला थंबनेलसाठी, लय मेहनत असते हो एडिटिंग करण्यासाठी. सो लावलेली आहे मी मेहंदी. मेहंदी ही डोक्यासाठी खूप छान असते, हे तर तुम्हाला माहितीच असेल. सो कसं आहे की उद्या आम्ही जाणार आहोत बाहेर, सो त्यासाठी लावली आहे मेहंदी. आता कसं आहे की डोक्यामध्ये थोडीफार केस पांढरी होतात, सगळ्यांची होतात, तुमचीही झाली असतील. सो त्याच्यावरती मेहंदी लावली की ती मस्त शाईन करतात, मग ती मस्त गोल्डन गोल्डन दिसतात नाही का. आता मस्त चहा बनवलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि मी तर खूप टी लवर आहे, सो मला खूप चहा आवडतो. आणि इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. सो आता विचार करते भाजी काय करायची. नेहमीसारखं माझा एकच प्रश्न असतो तो म्हणजे भाजी काय करायची. आणि त्या पिठाला आपण झाकून ठेवूया, म्हणजे ते सुकणार नाही. आणि या मॅडम मस्त पाणी बिणी पिऊन, मॅडम दिसतच नाहीत, मॅडम मस्त पाणी बिणी पिऊन बसलेले आहेत आणि डोक्याला मार लावून घेतलेला आहे आणि डोक्याला अजिबात हात लावून देत नाही. तुम्ही बघत असाल, हे बघा टकलू करून टाकले तिने, खाजून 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 खाजून. औषध लावतो आम्ही, पण ती असं करून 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 काढून टाकते. ते काय ऐकतात कोणाचं, ते म्हणतात ना त्यांच्या थुंकी वाटे ते आजार बरा करतात. सो तिला आता पहिल्यापेक्षा बरं आहे, कारण तिला सोफा लागला होता जबरदस्त, फर्स्ट टाइम. हो थकले मी बोलून बोलून, चहा माझा झाला असेल गार बोलण्याच्या नादामध्ये. कोण आलेला आहे?
काय केलंस तू?
केतकीबाई. केतकीबाई पीठ आणायचं आपल्याला गव्हाचं. गरम होते ना खूप, पण बरं वाटतं गरमीमध्ये.
मला वाटलं हायलाइट केलेस तू, खालती केली असते ना, केस पडले असते तुझे.
गरमीमध्ये मेहंदी मस्त वाटते ना. अभ्यास चालू आहे जोरात. अभ्यास आहे का रे?
हो.
अभ्यास आहे का काय बघा.
बघा.
आणि ब्लॉगमध्ये केतकी डान्स करणार नाही असं होऊ शकतच नाही. सो फास्ट, किती फास्ट, एकदम फास्ट.
और ये है बॉडी बिल्डर जिन्होंने जिम ज्वाइन किया है अभी अभी. आप देखेंगे उसके सिक्स पैक. आज नहीं
तो कल.
माझी बॅटरी लो झाली, सो त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू झाला नाही. बस झालं, चल ओव्हर करू नकोस, लय बोर करतेस. आणि त्या मॅडम परत झोपलेल्या आहेत. थांब गं, त्या मॅडम दाखवते जरा साईड. लय मोठ्या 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 मॅडम आहेत त्या, झोपलेल्या आहेत मस्त खाऊन पिऊन. मेहनत करायची नसते, फक्त झोपायचं असतं.
बोलो गणपती बाप्पा
मोरया. <laughs> येऊ या आमच्या काय टिक्कू आहे, काला काला टिक्कू, म्हणजे बबरू आहे.
नजर ना लागणार.
ए, लागले, मार लागला तिला. एवढं डोक्याला मार लागलाय ग माझं सोनं ग ते. सोड ग किती नको तिला मार लागलाय. सो चला आता आपण मस्तपैकी चहा पिऊया. या चहा प्यायला. बोला किती ओव्हर ऍक्ट करते. असं नाही हो, म्हणजे मी बनावट नाही करत, मी अशीच आहे, अशीच आहे मी. कधी कधी किचनमध्ये ना मी एकटीच गाणं गुणगुण करते, कधी काहीतरी मोबाईलला ऐकत असते चांगलं चुंगलं, नाही तर मग किचनच्या टिप्स वगैरे ऐकते. मी बोरिंग लाईफ जगत नाही, मला सवय बडबड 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 करत राहायची. का तर कसं आहे, सगळ्यांची मिस्टर आता मोबाईलमध्ये असतात ना, मग आता काय करायचं, आपणच आपले फ्रेंड. <laughs> नाही तर मग बहिणीचा कॉल आला की मग बोलायचं तिच्याशी आणि कामं करत राहायचं. बस ऐसा ही हमारा डेली रूटीन. चलो अभी क्या करने का है, चाय पीने का है. पटापट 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 मला पीठ मळायचं आहे आणि मला अजून गव्हाचं नाही मळून झालं, सॉरी, गव्हाचं दळण द्यायचं, मला भरपूर काम आहे. चला चला पटापट काम करूया. Hello friends, welcome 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 to my बोलगा
channel.
Channel. हम लोग आए हैं वॉक कर रहे हैं, आता
वॉक कर रहे हैं कि बैठ रहे हैं?
बैठ रहे हैं, फिर उसके बाद वॉक करेंगे, फिर खाना खाएंगे. सब आज उल्टा करेंगे, आज उल्टा करके देखेंगे होता है क्या. हे मच्छरांना पण यायचं असतं आमच्या व्हिडिओजमध्ये. मा कॅमेरा, मा मोबा कॅमेरा एकदम सुपर से डुपर. काय अवतार असतो आमचं यार. आणि बसलो मस्त मोकळ्या हवेत छान दोघी जणी. आवडतं मला निसर्गाचं हे घ्यावं आपण, काय म्हणतात त्याला, आनंद. मस्त निसर्गाचा आनंद घ्यावा. सगळीकडे झाडं आहेत, मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा, हे बघा, हवा येते बघ मस्त. केस बांधली नंतर केस उडली असती. केस किती तुझं एक तरी केस उडतो का ग?
गेली हवा. ते तिचं पाय दुखतंय, सकाळपासून बांधून ठेवलं त्या पायाला. बघ आता पाय दुखतं तर बांधून ठेवले बयाने. माझे शूज घातले एवढं चांगल्या ठिकाणी. हा, चल मी जरा चालते. बोल तू, कर entertainment.
So now I am going to entertain you. Oh, अब मैं क्या बोलूँ आपके साथ? मला ते सर्व जास्त करायला येत नाही, बोलायला, एंटरटेनमेंट करायला आणि मोबाईल धरायला. जर चुकून माझा मोबाईल पडला मग माझी मम्मी मला ढपॅक ढपॅक आणि चपॅक चपॅक वाट लावून टाकेल माझी. ओके, ते बघा मम्मा.
भू.
मम्मी को गायब करती हूँ मैं अभी. ओके, 1 2, मम्मी गायब आणि दुसरी आली. वाव, शी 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 शू.
बस झाला केतकी, बस झाला केतकी, बस झाला.